जय शिवराय शेतकरी मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा समोरील 2100 रुपयाचा हप्ता हा कधी येणार आहे, त्याची तारीख निश्चित झाली का, किंवा त्या योजनेमध्ये आता नवीन निर्णय, शासन निर्णय कोणत्या घेण्यात आलेला आहे, त्या जे काही अटी शर्ती आहेत त्यामध्ये महत्त्वपूर्ण कोणता नवीन बदल करण्यात आलेला आहे, या संदर्भामध्ये महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, जे काय मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना होती यामध्ये वय वर्ष 21 ते 65 या वयोगटातील महिलांना, पात्र महिलांना लाभ हा आजपर्यंत 5 हप्त्याचे एकूण 7500 रुपयाची रक्कम महिलांच्या खात्यामध्ये अदा करण्यात आलेली आहे. आता निवडणुकी झाली, निवडणुकीमध्ये प्रचार दरम्यान 1500 रुपयाचा हप्ता 2100 रुपये वाढवणार या संदर्भामध्ये जाहीरनाम्यामध्ये महायुती सरकारने घोषणाबाजी केली आणि आता तो हप्ता काल शपथविधी झाली. शपथविधीनंतर सरकारमधील यांनी सांगितलं की काल वृत्तवाहिनीला पत्रकार परिषदमध्ये की जो काही 1500चा 2100 रुपये हप्ता होणार आहे तो हप्ता अर्थसंकल्पीय अधिवेशनमध्ये पुढील हप्त्यामध्ये जे काय अधिवेशन होईल एप्रिल महिन्यामध्ये, त्यामध्ये या संदर्भामध्ये बैठकीमध्ये संपूर्ण विचार करून याचा वाढीव हप्ता त्या एप्रिल महिन्याच्या अधिवेशनापासून हा पुढील म्हणजे 2025ला देण्यात येईल. आणि त्यासोबतच आता ज्या ज्या महिलांना निकषाच्या बाहेर किंवा अटीच्या बाहेर ज्या ज्या महिला आहे त्या महिलांना अपात्र करू किंवा त्यामध्ये आता काय तोडगा काढण्यात येईल या संदर्भात देखील माहिती काल देण्यात आली. म्हणजे ज्या महिला आता या योजनेसाठी अपात्र आहे त्या महिलांना देखील या 1500 रुपयाचा हप्ता एकूण 5 हप्त्याचे पैसे हे त्यांच्या खात्यामध्ये गेल्याचे हे बोलले जात आहे आणि सरकार विभागाकडून हे सांगितले जात आहे. त्यामुळे आता संपूर्ण अर्जाची पडताळणी होणे, त्यानंतर आता ज्या ज्या महिला निकषमध्ये बसेल त्याच महिलांना पैसे हे देण्यात येईल. त्यानंतर ज्या उर्वरित महिला आहे, ज्या महिलांना आता सरकारकडून बाकीचे देखील महिन्याचे हप्ते जसं निराधार आहे, परित्यक्त आहे, यांना देखील पैसे मिळतात, तर त्या देखील महिला या योजनेमधून लाभ, डबल लाभ घेतात असं देखील सरकारचं म्हणणं आहे. त्यामुळे आता या सर्व महिलांची यादी पडताळणी होऊन त्यांच्या कागदपत्राची पडताळणी होऊन कोणते निकष लावून आहे व ज्या पात्र खरंच महिला त्या महिलांना इथं ठेवण्यात येईल व ज्या अपात्र महिलांना त्यांना देखील त्यावर कोणता तोडगा काढण्यात येईल किंवा त्यांच्यासाठी कोणता महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात येईल या संदर्भामध्ये देखील संपूर्ण माहिती समोर जशी अपडेट सरकारकडून आली तसे आपण आपल्यामार्फत देत राहू. तोपर्यंत व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.